मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणाऱ्या आमदार सुरेश भाऊ खाडे यांना मंत्रिमंडळात घ्यायला लोन मी चूकच केली राज्य प्रवक्ते संतोष पाटील पश्चिम महाराष्ट्रातील मिर्जेतील हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचे प्रतीक असलेल्या सहाशे पन्नासाव मेरासाहेब दर्ग्यास भेट देऊन शुभेच्छा दिल्या यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की ज्या मतदारसंघाने चार टर्म आमदार म्हणून निवडून दिले दोन वेळा मंत्रीपद भूषवले एक वेळा जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिले वेगवेगळ्या खात्याचे मंत्रीपद मिळाले हे सर्व मिरधातील मतदारांनी निवडून दिल्यामुळे राज्य सरकारच्या लाल दिव्याच्या गाडीत बसून पोलीस फौज फाट्यासहित सहित व जिल्ह्यातील रस्त्यावर डामडवलाने फिरता आले हे केवळ मिरधातील मतदारांनी निवडून दिल्यामुळेच परंतु ज्या तटात जेवले त्या ताटाला छेद देण्याचं काम आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले एका कार्यक्रमामध्ये मी हिंदू चमकार आहे आणि मी ज्या मतदारसंघातून निवडून आला आहे त्या मतदारसंघ मिनी पाकिस्तान आहे असे कार्यक्रमात जिबेला नसला मी बोलू शकला हे आता जनता आणि पूर्ण महाराष्ट्र विसरणार नाही परंतु याचा मला खूप पश्चाताप होत आहे कारण आमदार सुरेश भाऊ यांना मंत्रिमंडळात घ्यायची शिफारस मी तुमच्या समोरच महाराष्ट्रातील भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडे केली होती त्यामुळेच आपणाला काही दिवसानंतर त्यावेळेला मंत्रिमंडळात घेतले अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी दिली यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील पुढे म्हणाले की माझा मित्र राजू शिंदे त्याचा एक नातेवाईक त्याचे काम आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे होते म्हणून राजू शिंदे यांनी मला सांगितले की त्यांना मिर्झेमध्ये घेऊन गेलो परंतु ते त्यावेळेला प्रदेश उपाध्यक्ष झाल्यामुळे मुंबईत होते दुसऱ्या दिवशी मी आणि पेठवडगाचे प्राध्यापक चंद्रकांत पोळ यांना घेऊन मुंबईत माननीय सुरेश बोखाडे हे कार्यक्रमात होते त्या ठिकाणी मी गेलो त्यांचं अभिनंदन केलं व चंद्रकांत पोळ यांचे मी काम सांगितलं आणि त्याच वेळेला काही आमदार वरिष्ठ नेते त्यावेळेला उपस्थित होते त्यांच्यासमोरच मी सांगितले की आमदार सुरेश बोखाडे हे जिल्ह्याच्या कुठल्याही मतदारसंघामधून निवडून येण्याची त्यांची क्षमता आहे ते जत म्हणून निवडून येतात निरत म्हणून निवडून येतात व कुठल्याही मतदारसंघातून निवडून येतील अशा एकंदरीत दलित मागासवर्गीय व्यक्तींना आपण मंत्रिमंडळात का घेत नाही असा सवाल मी त्यांना केला त्याचा परिणाम असा झाला की मी एक महिन्यांदा त्यांना मंत्रिमंडळात घेतले गेले हे केवळ मी जे त्या वेळेला वक्तव्य वे केले होते त्यामुळे त्या, त्या, त्या मंत्रिमंडळात स्थान मिळाले त्याचा पश्चाताप मला आज होत आहे अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिली आज आम्ही मिरजेमध्ये मेरासाहेब दर्गा या ठिकाणी भेट देण्यास आलो आलो आहे मिरजेचा सुरू होत आहे आणि मिरजेच्या या, या दर्ग्याला आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी दुवा मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे तर मिरजेचे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिमचं एक ऐक्याचं प्रत्येक मानलं जातं हा साहेब दर्गा याच भागाचं प्रतिनिधित्व करणारे इथले आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी एक नुकतंच वक्तव्य केले आहे की हा भाग मिनी पाकिस्तानमध्ये येतो तर मी पहिला त्यांचा निषेध व्यक्त करतो कारण या हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं हे मिरज दर्गा या मिरजेमध्ये अंदाजे पंधरा वर्षाखाली याच अफजलखानाच्या वद्यावरनं एक दंगल उसळली होती आणि या दंगलीचा फायदा घेऊन हे सुरेश भाऊ खाडे हे आमदार झालते म्हणजे दुसऱ्याच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे दंगलीवरती पोळी भाजणारे ह्याच्यातून आमदार झालेले हे माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या तोंडात हे वक्तव्य जाणं म्हणजे एक साहजिकच होतं आणि हे त्यांच्या तोंडातून दिलेलं वक्तव्य हे त्यांचंच कशावरनं असंही संबंध जातं परंतु त्यांच्या तोंडात कोणी वक्तव्य घातलं हे पण माहीत नाही कारण असं आमदार या ठिकाणी असं बोलणार नाहीत असं या मिरजेच्या जनतेला माहिती आहे तर मी या त्यांचा निषेध व्यक्त करताना असंही सांगू शकतो या सुरेश भाऊ फाडे हे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष झाले असताना त्यांना माझा मित्र आहे एक राजू शिंदे राजू शिंदे एका त्याच्या मित्राला माझ्याकडे घेऊन आला आणि सांगितलं की सुरेश भाऊ यांच्याकडे काम आहे म्हणून परंतु सुरेश भाऊ या ठिकाणी नव्हते आणि मी त्यांना घेऊन मुंबईला गेलो आणि त्या ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी सुरेश भाऊ ते त्यांचं अभिनंदन केलं आणि तिथे असणारे भाजपचे काही आमदार आणि पदाधिकारी त्यांना सांगितलं की सुरेश भाऊ या सांगली जिल्ह्यातून जतमधून आमदार झाले मिरजमधून आमदार झाले एक मागासवर्गीय समाजाचा व्यक्ती हा आमदार होतो आणि त्यांना आमदार न ठेवता त्यांना मंत्रिमंडळात मंत्री करावं असं मी त्या ठिकाणी या दर्ग्याच्या समोरनं मी खोटं बोलत नाही ही सत्य कहाणी आहे की त्यांना मंत्रिमंडळात घेण्याचं भाग मी केलं तर असं मला असं वाटतं की या ठिकाणी मी ती चूक केली कारण त्यांनी ज्या ताटात खाल्लं त्या ताटात छेद देण्याचं काम हे सुरेश भाऊने केलं आहे असं मला वाटतं त्यामुळे त्यांचाही ते मी निषेध व्यक्त करतो या मिरजेमध्ये हा दर्गा आहे या दर्ग्याची सुरुवात सहाशे पन्नासावा हा उरुस आहे आणि या उरसाचा मानकरी म्हणून या मिरजेतील चर्मकार समाजाचा पहिला मान असतो आणि हे चर्मकार समाजाचेच हे आमदार सुरेश भाऊ झालेत आणि सुरेश भावांच्या तोंडात नाही वक्तव्य गेले की हे मिरज हे मिरज हे पाकिस्तान मिनी पाकिस्तान आहे असं म्हणलेले आहेत त्यामुळं या मिरजेच्या जनतेने त्यांना निवडून का दिलं याचा पश्चाताप त्यांना आत्ता व्हायला लागलाय कारण ही वाक्य या सांगलीमध्ये त्यांनी नुकतेच या ठिकाणी निते निलेश राणे या ठिकाणी आल नितेश राणे आले आणि त्यांनी हे मी हिंदू मतावर निवडून येतो त्याच ठिकाणी हे दुसरं वक्तव्य करतात की मी या मिनी पाकिस्तानामध्ये निवडून येतो म्हणजेच या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना ह्यांच्या तोंडात घालून एक दंगली भडकवण्याचं काम उर्साच्या समोर आहे असं एकंदर दिसतं म्हणून या भारतीय जनता पार्टीच्या ह्या आमदाराचा नितेश राणाचा मी निषेध व्यक्त करतो आणि भविष्य काळामध्ये या उर्साला या हिंदू मुस्लिमचं ऐक्य समज जाणाऱ्या या मिर्जांना सर्वांनी सुख समाधानाने समाधानाने आणि हे जातभेद न मानता दंगा न करता या ठिकाणी ऊडस साजरा करावा अशी या ठिकाणी विनंती करतो धन्यवाद